आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शमनेवाडीत दिवसा ढवळ्या घरफोडी, सव्वा सहा तोळे सोन्यासह रोख रक्कम लंपास. चिकोडी तालुक्यातील शमनेवाडी सदलगा मार्गावर एका घरात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घरफोडी करून सव्वा सहा तोळे सोन्यासह रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. शमनेवाडी येथील रहिवासी आणि ग्रामपंचायत सदस्य शीतल पट्टणकुडे हे सदलगा मार्गावरील शिवनरवर मळा परिसरात आपल्या राहत्या घरातून नेहमीप्रमाणे आपल्या पत्नी शैलेश्री यांच्यासोबत कामानिमित्त गावात गेले होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी उत्तरेकडील दरवाजा उचकटून घरात प्रवेश करत घरातील तिजोरी तोडून आतील सर्व साहित्य विस्कटून सव्वा सहा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लांबवली आहे. तासाभराने परत घरी आलेल्या शीतल पट्टणकुडे यांनी पूर्वेच्या दरवाजातून प्रवेश करताच त्यांना उत्तरेकडचे दार उघडे दिसल्यानं त्यांनी आतील खोलीत जाऊन पाहिले असता चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. शीतल पाटील यांनी त्वरित सदलगा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला आणि घटनेची माहिती पोलिसांना दिली. A S P Mittal Kumar Chikodi, C P I Malgonda Naikar, Sadalga police ठाण्याचे पी एस I Sangamesh Didkinhal, सहाय्यक beat L M Nokare, S S Irgar, R S Pujari यांनी घटनास्थळी भेट दिली. पाहणी करून बेळगावहून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं. आशा नावाच्या या श्वानाने नजीकच्या उसाच्या फडातून उत्तरेकडे एक किलोमीटरपर्यंत सदलगा बायपास रस्त्यापर्यंत धाव घेतली. चोरटे तेथून मोटरसायकलने पसार झाले असावेत असा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. ठसे तज्ज्ञांनी विस्कटलेले सर्व साहित्यांवरील ठसे संग्रहित केले आहेत. या घटनेत साडेचार तोळ्याचे गंठण, वेल, फुले, झुबे, नेकलेस असे एकूण अंदाजे सव्वा सहा तोळे सोने जिन्नस आणि रोख साडेचार हजार रुपयांची रक्कम लंपास केली आहे. याच घरात यापूर्वीही दोन वेळा चोरीचा प्रयत्न झाला होता, मात्र चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नव्हतं. मात्र आता चोरट्यांनी सर्व अभ्यास आणि तयारी करून घरफोडी केली असावी अशी चर्चा घटनास्थळी होत होती. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली असून पुढील चौकशी पोलीस अधिकारी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी शमनेवाडीहून कृष्णा आर्गे.